तर मित्रांनो, यांनी खूप सारे शंकरनी यांना बक्षिसं मिळवून दिलेले आणि बऱ्याच ठिकाणी त्याला यश पण आलेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज सर्व शेतकऱ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर याला कृषीप्रधान देश बनवण्यासाठी बैलांचा हा खूप सारा मोठा वाटा आहे. तर मित्रांनो, आज शेतकऱ्याचा खांद्याला खांदा देणारा सच्चा साथीदार, त्याचा आज उपकाराचा सोहळा असं म्हटलं तरी चालेलच. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत इंदुरी या गावामध्ये दत्ता पाटील नवले यांच्या गोठ्यावर आणि चालता चालता सहज मी फिरलो आणि त्यांची आज बैलांची सजवायची तयारी चालू होती. तर मग मी आलो आणि बघितलं तर मित्रांनो, आज त्यांचे दोन बैल आहेत. तर एका बैलाचं नाव आहे शंकर आणि दुसऱ्याचं नाव आहे सुंदर. तर सुंदर हा छोटा आहे, तर तो तो आदत आहे आणि एक जो आज शंकर आहे तो मोठा आहे, मोठा बैल आहे, त्याचं दोन दाती हा झालेला आहे. तर सुंदर आणि शंकर यांचे मालक
नमस्कार, अ, माझं नाव आहे दत्तात्रय लक्ष्मण नवले, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर, अ, राहणार इंदुरी.
मी बघतायच हा दोन दोन ट्रॅक्टर आहे यांच्याकडे. तर मग तुम्हाला या बैलांचा आवड कधी निर्माण झाली आणि कशी निर्माण झाली?
अ, आमचे आजोबा कैलासवासी सखाराम धोंडीबा नवले यांच्यापासूनच आमच्याकडं जातीवंत अ, बैल असायची. पण अ, मधल्या मध्यंतरीच्या काळात आम्ही बैल अ, ठेवली नव्हती. मग अ, असंच अ, आवडीने आम्ही अ, बैल पाळलेली, सांभाळलेली.
बैलगाडी क्षेत्रात तुम्ही कधीपासून आलेले?
अ, पहिलं आमच्या आजोबांपासून अ, आमच्याकडे आवताची बैल असायची.
हां,
मध्यंतरीच्या काळात आम्ही ती बैल अ, विकून टाकली होती. अ, आणि सहज हौसाने किंवा मग आवडीने आम्ही एक वासरू आणलं होतं बाजारातून, अ, मन्या नावाचं होतं.
मन्या.
हां, तर त्या मन्यापासून आम्हाला हा नाद अ, लागलेला.
मग आता मन्या कुठे आहे?
या लंपीच्या काळात अ, मन्या अ, लंपीच्या याच्यात दगावला मन्या. अ, आधीच्या मालकाकडं चार बैल पाळायचे, चार बैल घाटात मध्ये पाळायचे ते.
चार बैलात पळायचे. त्यांना तुम्हाला जिव्हाळा लागला आणि आवड लागली तेव्हापासून तुम्हाला
नाही, त्या मन्यापासून आम्हाला या बैलगाडी क्षेत्राची आवड निर्माण झाली.
बैल पाळण्याचा उद्देश काय आपला?
नाही, ही बैल शर्यतीची बैल आहे ही. अं, ही घोड्या बैला ते पळतात, बैला बैला ती पळतात ही बैल. तर हा शंकर अनेक बिनजोडचा मानकरी, अनेक ठिकाणी अ, तीन फेऱ्याच्या मैदानातही अ, स- चांगली कामगिरी झालेली आहे त्याची. असे
आणि आता मी बघितलंय आपल्या बैलांनी खूप सारे असे बक्षिसं मिळवलेत, त्यामध्ये तुम्हाला केव्हापासून हे स्टार्ट केलंय तुम्ही बक्षिसं मिळवण्याचं आणि तुम्हाला कोणत्या बैलांनी कसे कसे कोणते कोणते बक्षिसं तुम्हाला मिळवून दिलेत त्यांनी?
अ, बक्षीस हे शंकरनीच अ, सर्वप्रथम आम्हाला गुलालात आणलेले. अ, शंकर शंकर अ, संक्रांतला सेमीसाठी पात्र झालेला होता.
शंकरनी सेमीसाठी
हां, तिथे चांदीच्या गदेचा मानकरी आहे तो.
म्हणजे यांनी चांदीची गदा पण जिंकलेली.
अ, चांदीची गदा जिंकलेली आहे. परत अ, काही ठिकाणी ढाले जिंकलेली आहे, का कॅने भेटलेली आहे आम्हाला.
हा, बऱ्यापैकी या शंकरनी तुम्हाला अं, याच्यात आणलेलं आहे बक्षिसांमध्ये
नाही, बरे बऱ्यापैकी यश दिलेले आहे शंकरने आम्हाला, यश दिलेले आहे आम्हाला.
यश दिलेलं आहे. तर मग अकोले तालुक्यामध्ये शर्यतीची पार्श्वभूमी नाहीये, मग तुम्ही हा बैल कोणत्या कोणत्या ठिकाणी नेतात?
हम्म. अ, सिन्नर शर्यत जी सिन्नर भागात काही होत असते, काही नगर नगरच्या जवळपास होत असते.
हा
अ, ओतूरच्या काही भागामध्ये आम्ही शर्यतीला जात असतो.
हा
अ, इकडं अ, बिनजोडसाठी आम्ही सिन्नर भागात जात असतो. अ, तीन फेऱ्यांचे मैदान आम्ही नगरकडं अं, गेलेलो आहे. अ, एक दोन मैदान आम्ही साताऱ्याकडे पण गेलेलो आहे.
आणि ह्यामधून तुमच्या अकोले तालुक्यातून अं, बैल तुमच्या बरोबर असतात का?
अ, अकोले तालुक्यां अकोले तालुक्यामध्ये दोन तीन गाडा मालक आहे, नावाजलेले गाडा मालक आहे, त्यांची बैल असतात.
हा. तर मित्रांनो, यांनी खूप सारे शंकरनी यांना बक्षिसं मिळवून दिलेले आहे आणि अं, बऱ्याच ठिकाणी त्याला यश पण आलेलं आहे. जो शंकर आहे त्यांनी बऱ्याच अशा शर्यतीमध्ये गुलाल हा जिंकून आणलेला आहे आणि दत्ता पाटील नवले यांचं अं, तालुक्यामध्ये किंवा अशा बऱ्याच ठिकाणी तर यांची ओळख नावरूपालाही आणली आहे. तर मित्रांनो, Abhi farmer या यूट्यूब चॅनलतर्फे शंकरला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि पुन्हा एकदा तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.